श्री गणेशाय नमः. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनेलमध्ये. तर बघा, इथं बनवत आहे मी समोसे. तर समोशासाठी मी हे पीठ तयार केलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याचे पाती लाटून घेणार आहे. तर इथं समोशामध्ये घालण्यासाठी बॅटर म्हणजे बटाट्याची भाजी देखील तयार आहे. तर बरेच दिवस झालं बघा माणसेचं आमच्या चालू होतं की समोसे कर मम्मी, समोसे कर मम्मी. कारण मी हे चॅनेल काढलं त्यावेळी काहीतरी एकदा काहीतरी समोसे बनवले होते, त्याच्यावर व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर मी काही बनवले नाही, विकतच दोन वेळा आणले. पण त्याला मी बनवलेले समोसे तर आवडतात, त्यामुळे म्हटलं चला आज करून घेऊया. तर आज समोशाची सगळी तयारी केलेली आहे. तर बघा असे समोसे आता कसे कुरकुरीत वगैरे होतात. तर मानसला इथे खायला समोसे दिलेले आहेत. तर आता आईंना द्यायचे आणि मग मी खाणार आहे. अहो काय असलं समोसे वगैरे असलं काही खात नाही. त्यानंतर बघा दुपारच्या जेवणासाठी राजमा बनवला, राजमा चपाती. तर राजमा खूपच छान झाला होता चवीला, पण एक प्रॉब्लेम झाला की राजमा शिजलाच नव्हता. जरासा थोडा अजून शिजला असता तर खूप छान लागला असता, पण थोडा कमी शिजला होता. मागच्या वेळी हाच राजमा मी बनवला होता, पण तो अगदी व्यवस्थित शिजला होता कुकरच्या तीन शिटामध्ये. पण आज कुकरच्या सात ते आठ शिटा दिल्या तरीसुद्धा शिजला नाही, काय माहीत नाही काय झाले. तर बघा, तर ह्यातला राजमा जर संध्याकाळी शिल्लक राहिला तर थोडासा मी जिरा राईस बनवणार आहे आणि त्यानंतर मग थोडं भाजी भाकरी वगैरे काहीतरी बनवीन. आता माझं सगळं आवरलेलं आहे. आता घर सगळं स्वच्छ केलेलं आहे, फरशी वगैरे पुसून. तर आता निघालेले आहे मी शॉपकडे. तर संध्याकाळी भेटू आपण. तर बघा आत्ता जस्ट मी शॉपवरून आलेले आहे आणि इथं ठेवलेला आहे मला चहा. तर आज मानसला देखील हवा होता, कारण सकाळी मिसळ करण्यासाठी ब्रेड आणला होता, त्यातला ब्रेड शिल्लक आहे, तर त्याला चहा आणि ब्रेड खायचा आहे. त्यानं सांगितले मी सकाळचा जो ब्रेड आहे तो मी चहा आणि ब्रेड खाणार आहे, म्हणून त्यालासुद्धा आता चहा पाहिजे आणि मलासुद्धा पाहिजे आहे. तर इथं दोघांना चहा ठेवलेला आहे. तर तुळशी कट्ट्याला दिवा लावून येऊया आणि इथं आपल्या देवाऱ्यावरती दिवा लावलेला आहे ऑलरेडी मी आल्या आल्या. तर पाहू शकता.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपका कानी कुंडल मोतिहार.
तर हे गेले बाहेर जेवण्यासाठी. तर आता मानसपुरतं बघूया चपात्या आहेत का. तर एक दीड चपाती आहे दुपारी बनवलेली, तर मानसला ती बास होईल. तर त्याला आणि काही लागलं तर मग भात वगैरे तो खाईल. आणि आता चहा ब्रेड खायला लागलाय, त्यामुळे तो काही खूप आता जेवणार नाही. तर मी आईंच्या पुरतं आणि माझ्या पुरतं भाकरी आणि पोकळीची भाजी वगैरे काहीतरी बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला.
बघा, चहामध्ये दूध घालून चहामध्ये बिस्किट, खारी किंवा ब्रेड असं काहीतरी बुडवायला असलं तर चहा सगळ्यांनाच प्यायला आवडतोय. ये रे. तर बघा दोघींच्यामध्ये मी तीन भाकरी बनवणार आहे, पण तीन बनवायच्या नसतात म्हणून एक छोटीशी अशी एक एवढीशी डामटी करून तिथं ठेवलेली आहे, कारण चार किंवा दोनच बनवायचे असतात, पण दोन बनवलं तर पुरणार नाही आणि चार बनवल्या तर संपणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे दोघींच्यामध्ये तीनच भाकरी मी बनवलेल्या आहेत. तर भाकरी केलेल्या तव्यातच बघा मी पोकळ्याची भाजी फोडणी टाकणार आहे. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये आणि पाच सहा लसणाच्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या चिरून टाकलेल्या आहेत आणि त्यामध्ये भाजी टाकलेली आहे. तर ही जेव्हा पोकळ्याची भाजी किंवा तांदळीची भाजी अशा भाज्या बनवतो त्यावेळी भाजी स्वच्छ निवडून धुवून एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास आधी धुवून स्वच्छ चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे त्याचं पाणी सगळं निघून गेलं की मग भाजी करायची, नाहीतर मग भाजी अशी पानचाट पानचाट होते. आणि भाजी बनवताना त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, जे आपण मीठ वगैरे टाकतो किंवा तेल असतं त्यामध्येच ती भाजी शिजते आणि तेव्हा ती भाजी चवीला चांगली लागते. तर या भाजीवरती बघा प्लेट वगैरे काहीही झाकायचं नाही, तशीच भाजी शिजू द्यायची. तर अजिबात पाणी न घालता पाणी बघू शकता तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे भाजीला. तर मिठाचं असं पाणी सुटतं, त्यातच भाजी खूप छान अशी शिजते. तर बघा पोकळ्याची भाजी, भाकरी आणि इथं घेतलेला थोडासा खरडा आणि त्याच्यावरती तूप खूप छान लागतो. तूप घातल्यानंतर तुम्ही देखील असं खाऊन बघा. आणि ही दुपारची थोडीशी वांग्याची आमटी शिल्लक राहिली आहेत, फक्त वांग्याच्या फोडीच राहिलेल्या आहेत, आमटी काही नाहीच आहे.
त्यानंतर सकाळचा जो शिळा भात राहिला होता त्यालाच मी थोडासा जिरं वगैरे टाकून जिरा राईस बनवलेला होता, तर तो माणूस खायला लागला जिरा राईस आणि राजमा. तर हा खूप काही मोठा व्हिडिओ बनवलेला नाही, अगदी छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.